चला नमस्कार. बीड पोलीस पाटील भरती टोटल जागा किती आहेत तर 1178 बीड पोलीस पाटीलच्या जागा आहेत. फक्त 10वी पासवर जागा आहे. तुमची 10वी पास असेल तुम्ही फॉर्म भरू शकता. वय किती आहे तर 25 वर्ष पूर्ण ते 45 वर्ष वय असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. तुमच्या गावात पोलीस पाटीलची रिक्त जागा असेल, तुमच्या कास्टला सुटली असेल किंवा ओपनला सुटली असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. त्यानंतर तुमचा अर्ज करायची शेवट तारीख आहे 30 जानेवारीपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. 30 जानेवारी बीड पोलीसची शेवटची तारीख आहे. लेखी परीक्षा तुमची 22 फेब्रुवारी 2026ला आहे. त्याच्यानंतर मुलाखत असते 20 मार्काची, ती आहे 22 ते 28 फेब्रुवारी 2026 पर्यंत. आणि फायनल तुमचा लेखीचे 80 मार्क, मुलाखतचे 20 मार्क असे 100 मार्कातून फायनल तुमचा निकाल लावणार आहेत 2 मार्च 2026. जालना जिल्ह्यामध्ये आपण 257 प्लस पोलीस पाटील केले. आपलं हे श्री अकॅडमीचं ॲप आहे, हे डाउनलोड करून घ्या किंवा त्या ठिकाणी हा नंबर आहे 9552629563. तुम्हाला जर पोलीस पाटील भरतीचा बॅच जॉईन करायचा असेल, क्लास जॉईन करायचा असेल तर या नंबरला संपर्क करा. या ठिकाणी लक्षात ठेवा, श्री अकॅडमी हा लोगो आहे किंवा प्ले स्टोअरला डायरेक्ट जा, मराठी श्री अकॅडमी टाका किंवा हा नंबर 9552629563 या नंबरला व्हॉट्सअपला हाय करून द्या. ठीक आहे, श्री अकॅडमीची लिंक तुम्हाला पाठवली जाईल, तिथून ॲप डाउनलोड करून घ्या. आता या क्लासमध्ये तुम्हाला काय मिळणार आहे तर संपूर्ण 80 मार्काचा सिलेबस सोबत इंटरव्ह्यूची तयारी, नोट्स आणि प्रश्नपत्रिका, प्रत्येक विषयावाईज प्रश्नपत्रिका तुम्हाला असणार आहेत. 30 प्रश्नपत्रिका आपण त्या ठिकाणी सोडून घेणार आहोत. ठीक आहे, हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सर्व बीडवाल्यांना हा व्हिडिओ शेअर करा, आवडल्या चॅनलला फॉलो करा.